नमस्कार शेतकरी दादांनो, बरेच दादांच्या कमेंट आलते की शेवगा विरळणीचा पूर्ण व्हिडिओ बनवा किंवा कशी विरळतात ते आम्हाला सांगा, बऱ्याच जणांना माहिती नाही. तर मी या मी तुम्हाला सांगते कसं शेवगा विरळायचं असतं ते. तर हे बघा, हे आपण एका ठिकाणी छाटलं तिथं एक भरपूर फुटवे निघतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला आतमधले सगळे फुटवे काढायचे, जसे की बघा हे असं आतमध्ये एकच ठेवायचं आणि बाहेरच्या साईडला दोन ठेवायचे. आणि मेन पॉईंट म्हणजे प्रत्येक ठेवलेल्या फुटव्यांचे हा बुडपाला म्हणजे खालचा पहिल्यांदा निघलेला हा पाला हा आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो रोगाला बळी पडल्या पडायची शक्यता असते सुरुवातीच्या पाल्याची. तर तो खराब झालेला असतो म्हणून आपल्याला तो पहिला बुडपाला नक्की काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारचा सुरुवातीचा पाला असतो, हा पूर्ण पिवळा पडलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे ठेवून चालत नसते. आणि आतमध्ये जे फुटवे ठेवतोय आपण ते असं सरळ ठेवायचे किंवा विरुद्ध साईडला ठेवायचे, एकाच ठिकाणी तीन चार फुटवे नाही ठेवायचे. तर अशा प्रकारे आपली शेवग्याची विरळणी चालू आहे सध्या. आणि कसे वाटले आमची शेवग्याची विरळणी किंवा तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने आपण पूर्ण झाड विरळून घेतलं. पूर्ण आपण झाड विरळले तर हे अशा प्रकारे पद्धतीने दिसतं झाड पूर्ण विरळल्यानंतर. आणि त्याला आतमध्ये वारं ऊन लागणं खरं तर गरजेचं असते, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीचं विरळून घ्यायचं आपण पूर्ण झाड. आणि ही छाटणीनंतर आपली पंधरा मार्चची छाटणी ते आता विरळणी आपली चालू आहे पहिली. आणि आता हे एक चार पाच दिवसांनी ह्याचा स्टॉप करणार आहे आपण, पहिला स्टॉप.